भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील सालेबर्डी उडान पुलाजवळ मोटरसायकल आणि ट्रॅक्टरचा अपघात झाल्याची घटना दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या अपघातात एक जण गंभीर जखमी तर दुसरा किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. नितेश विष्णू हजारे वय अठ्ठावीस वर्षे राहणार सुरेवाडा आणि आयुष देवदास राघोर्ते वय बारा वर्षे राहणार सुरेवाडा हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए सी एकाहत्तर चौऱ्याऐंशीने नागपूरकडून स्वतःच्या गावी जात असता सालेबर्डीवरून नागपूरच्या दिशेने येणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस सत्त्याण्णव सत्तावीसने मोटरसायकलला जबर धडक दिली. त्यात नितेश यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि आयुष हे किरकोळ मार लागून जखमी झाले. दरम्यान अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी मुख्यपीठ नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने दोघांना भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.